नमस्कार मंडळी, आज आम्ही ना चुलीवरती मटणाची रेसिपी दाखवतो आणि चिकनची पण. इकडे काय काय टाकलंय सांगा.
हे मटण मटण.
जाऊबाईनी ना मटनची रेसिपी कशी बनवली गावरान पद्धतीने, म्हणजे आमच्या कोकण पद्धतीने ते दाखवतो. तर काय काय टाकलं की मटन हे बघा इकडे उकडते, दाखवा इकडे.
मटण दिसतंय का?
हा दिसतंय ना, जरा असं पॉईंट काढा. हा,
हे उकडून घेतलंय, म्हणजे म्हणजे तेल गरम करून त्यात कांदा टाकलाय, आलं लसूण
तेल, कांदा टाकलाय, आलं लसूण पेस्ट आणि गरम पाण्यात ना उकळून ठेवलं, उकळून घेतले कारण ते शिजायला खूप वेळ लागतो ना, मटन शिजायला खूप वेळ लागतो. आणि वरती आम्ही झाकण ठेवलेली ती परात, त्याच्यात पाणी ठेवलेलं, शिजायला वेळ लागतो.
हे गरम पाणी त्याच्यात ओतायचं.
मटन आणि ते पाणी पण असते ना ताटातलं, त्याच्यातच होतं. हे शिजवून घेतलंय. आता आम्ही जे मसाला वगैरे टाकतो ते दाखवते कोणते कोणते मसाले वापरते.
वापरलाय.
हा आहे ना आमचा गोडा मसाला, हा बघा, हा वाटलेला गावचा असतो ना कोकणातला गोडा मसाला.
तयार केले म्हणून.
हा गोडा मसाला आहे, त्याच्यामध्ये ना आम्ही तिखट ऍड केले, लाल मसाला तिखट आमच्या जे घरात असताना ते हळद आणि मसाले वापरले, चिकन मसाला आणि मटन मसाला, असे दोन मसाले वापरले.
घरगुती. मटन मसाला.
ते याच्यातच नाही बघा, हे गरम आहे, मिक्स केलेलं आहे, त्याच्यातच मिक्स केलेलं
आणि आमचा तो गोडा मसाला सगळे मसाले येतात माहिती आहे ना.
आहे. हा आमचा गोडा मसाला, गोडा मसाल्याचा मी व्हिडिओ दाखवलाय ना, तो तुम्ही पाहिजे तर बघा. तो आमचा हा गावचा गोडा मसाला.
ते आता हे चिकन शिजलंय ना की त्याच्यात टाकायचं ते ग्रेव्ही. ग्रेव्ही भाजून घेतली पण.
ही ना तेलामध्ये भाजून घेतले, म्हणजे गोडा मसाला, त्याच्यामध्ये नंतर तिखट, हळद आणि ते दोन मसाले टाकले, चिकन मसाला, मटन मसाला. ओके.
आणि उकडतानाच मीठ टाकलेलं आहे.
आणि मीठ ना उकडतानाच टाकलेलं आहे, त्याला जास्त वेळ जातो शिजायला.
टाकू ना मिक्स.
काय ना, हे बघा आता त्याच्यामध्ये आम्ही ते ऍड करतोय. आता
हे आमची गावची
गावचा गोडा मसाला,
गावची
पद्धत
आणि गावची पद्धत, आमच्या कोकणची पद्धत अशी. आम्ही असं फोडणीला टाकत नाही, डायरेक्ट तेलामध्ये लसूण टाकून कांदा टाकून असं आम्ही करत नाही, डायरेक्ट शॉर्टकट. पण आमची टेस्ट वेगळी, म्हणजे अशी आमच्या वेगळी पद्धत आहे.
आणि चुलीवरचं.
आणि चुलीवर हा आमचा जास्त दूर झालाय, त्याच्यामुळे असे चेहरे झाले,
दूर झोपतोय.
दूर झोमतोय. चुलीवरती, गॅसवरती लवकर शिजणार नाही.
दिसतंय का? तर आता आपण ना गरम पाणी ठेवू, ते येईल ना, म्हणजे होईल ना गरम पाणी.
वाफेवरती इथे गरम पाण्याचं पाणी ठेवते, ते वाफ आलेलं पाणी त्याच्यातच परत टाकायचं. आणू सामान ते.
नाही, आणते बस.
हे बघा इकडे ना 2 ग्लास आम्ही गरम पाणी व्हायला ठेवले परातीमध्ये. हेच पाणी ना उकळलं ना मग त्याच्यामध्ये मटनमध्ये टाकणार असं, म्हणजे तोच आम्हाला रस्सा पाहिजे ना, आम्ही माणसं जास्त आहोत आणि आम्हाला रस्सा आवडतो म्हणून. हे पाणी ना त्याच्यामध्ये आम्ही ऍड करणार मटनमध्ये उकळलेलं पाणी. त्याच्याबरोबर ना कोंबडी वडे खाण्याची मजा आहे ना, म्हणजे रस्सासोबत ती काय वेगळीच आहे. आणि आम्ही कोकणातली लोक रस्सावालाच खातो जास्त. ते कोंबडी वड्याची रेसिपी आम्ही दाखवतो नंतर पुढे.
जे
तयार होत आले म्हणून आम्हाला जरा पातळ पाहिजे म्हणून आम्ही पाणी टाकतो.
अरे इकडे या, ते काळोख येतोय.
हे बघ अशा प्रकारे एकदम शिजलेलं आहे आणि खमंग वास येतोय. इकडे वास घ्यायला आम्ही बसलोय.
आणि आम्हाला थोडा रस्सा पाहिजे ना, मग आम्ही थोडंसं पाणी टाकतो.
हे बघा पाणी टाकतोय, हेच उकळलेलंच पाणी त्याच्यामध्ये ऍड करतोय.
बस ना?
टाका अजून थोडासा रस्सा म्हणजे शिजेल ते असं.
हा मग शिजेल. बस आता ते शिजून जाते.
हे ना किती किलो होतं आत्या?
1-1.5 किलो होत असेल.
1.5 किलोचं आहे हे मटण. गोडा मसाला आमचा 2 वाटी झाला असेल गोडा मसाला, आणि 1.5 किलोचं मटण आहे. हे बघा आता ना आम्ही शिजायला ठेवले 10 मिनिटं. हे पाणी काढून घेतलं आणि आता पाणी टाकून शिजायला ठेवले 10 मिनिटं मंद आचेवर. हे बघा 10 मिनिटानंतर दाखवतो उतरल्यावरती कसं म्हणजे झालंय ते, सुकं झालंय की पाण्याचं असं तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे ना आमचं मटण झालेलं आहे. बघा हे उतरून घेतलं आता मी चुलीवरून तिकडून. हे बघा इकडे उभं राहा ना जरा, दाखव ना.
कोथिंबीर टाकू.
हे बघा असं झालंय ग्रेव्ही. हे 1.5 किलोचं आहे. त्याच्यामध्ये ना आता मी जरा कोथिंबीर टाकते. हे बघा तरी काय चाललं. हे बघा असं झालं धुराने बघ. कोथिंबीर ॲड केले, परत झाकण लावून ना तसंच ठेवते म्हणजे गरम राहील असं. हे ना आम्ही कोंबडी वडे बनवतोय बघा इकडे एवढे बनवून झाले. आणि हे आम्ही पीठ तयार केलेलं पीठ म्हणजे धने वगैरे टाकून करतात ना तसं हे तयार पीठ होतं वड्याचं. त्याच्यामध्ये काय टाकलं तो ॲड केलं तुम्ही?
रव्याची पेज.
रव्याची पेज केली. आपण भाताची म्हणजे तांदळाची पेज पण करू शकतो. जाऊबाईंनी रव्याची पेज जरा वेगळं काहीतरी, म्हणजे हे जाऊबाईंच्या हातचे कोंबडी वडे आणि चुलीवरचे. हे बघा त्यांचे कसे फुगलेत, टम्म झालेत मस्तपैकी. म्हणजे दाखव. हे बघा चुलीवरचे कोंबडी वडे.
पीठ भिजवताना आम्ही रव्याची पेज आणि एक कांदा किसून टाकतो.
हे ना पीठ होतं ह्याचं वड्याचं पीठ तयार केलेलं असतं ना ते, त्याच्यामध्ये 2 कांदे किसून टाकले, किसून, आणि रव्याची पेज उकडून उकडून उकडून, हां जशी तांदळाची पेज करतो ना तशी रव्याची पेज टाकली.
टाकले, बाकी काय आणि बाकी बाकी
ते आम्ही आधी केलेली ना म्हणून दाखवली नाही, असं टाकले. आणि हे बघा हा लवकर भिजवलेले कारण की चांगले यायला पाहिजेत ना.
लवकर भिजवलं ना.
बघा असे टम्म फुगलेले आहेत. हे बघा ते टाकतायत बघा, मोठ्या जाऊबाई माझ्या बनवतात कोंबडी वडे स्पेशल. फुगतायत चांगले फुगतायत. हे बघा कसे मस्तपैकी फुगलेले आहेत टम्म असे. हे बघा, हे बघा चांगला लालसर कलर पण आलेला आहे. बघा हे बघा असे प्रकारे चांगले फुगलेले आहेत. हे बघा तिकडे प्रत्येकाच्या हातची वेगवेगळी पद्धत, कोणाकोणाचे असे फुगतात, कोणाकोणाचे असे नरम होतात, बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे.
हे बंड्या, बंड्या.